Hello guys, welcome back to our YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज काही स्पेशल रेसिपी मी केली नव्हती, त्याच्यामुळे मी ब्लॉगमध्ये असं काय स्पेशल दाखवू तुम्हाला, मला प्रश्न पडला होता. तर विचार केला की आज तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की आम्ही आउट ऑफ महाराष्ट्र राहतो आणि जेवढं सोपं वाटतं, म्हणजे काही काहींना वाटतं की किती छान तुम्ही बाहेर राहता, एन्जॉय करत असाल, पण असं नाही आहे. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागतात, सॅक्रिफाईस करायला लागतात. तर या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे माझं. तर आपण लवकरच थोड्या वेळात गप्पा मारूया. थोडीशी काही कामं आहेत ती पूर्ण करते, थोडीफार राहिली ती, आणि नंतर आपण छानपैकी गप्पा मारूया. आज सगळी कामं तर माझी झाली होती, पण संध्याकाळसाठी अशी छान मटकी मी ठेवलेली आहे. हे भांडं जे आहे ते आजकाल खूप खूप जण वापरतात, तर त्याच्यामध्ये छान मोड येतात आणि जो एक स्मेल येतो ना त्या कपड्यामध्ये बांधून ठेवल्यावरती, तर तो नाही येत. त्याच्यामुळे मी हे भांडं आहे त्याच्यामध्ये अशी जे कडधान्य आहेत ना ते असे छान भिजत घालते आणि खरंच छान त्याचा रिझल्ट आहे. आणि आज काय स्पेशल असं केलेलं नाही आहे, टोमॅटोची चटणी केली आहे, सॉरी टोमॅटोची चटणी आणि त्याचबरोबर चपाती. तर सकाळी त्यांना जेव्हा करते तेव्हाच माझ्या चपात्या कधी कधी करते मी, किंवा कधी गरम अशा खाव्या वाटल्या तर गरम करते. तर अजून काही भूक लागलेली नाही आहे अशी, म्हणजे खूप खास अशी. कपडे इथेच वाळत घातलेत कारण बाहेर खूप जोराचा पाऊस आला आणि त्याच्यामुळे थोडे कपडे माझे भिजले. तर बाकी सगळी कामं माझी झालेली आहेत. तर चला आपण विचार केला आज तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या, काही गोष्टी शेअर कराव्या. म्हणजे आपण जेव्हा बाहेर राहतो ना तेव्हा आपल्याला खूप गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागतात, तर त्याचविषयी आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे. तर बाहेर राहणं इतकं सोपं नसतं प्रत्येकाला, म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की छान आहे, म्हणजे खूप जणांचं असं ओपिनियन मी आजपर्यंत म्हणजे बघितलं की किती छान तुम्ही बाहेर राहता, मजा आहे तुमची, पण असं नसतं. जरी आपण महाराष्ट्रात राहिलो काय आणि बाहेर राहिलो काय, तर ज्या गोष्टी आपल्याला करायला लागतात त्या सगळ्यांना सेम. एक आमचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. आता आम्ही खूप ठिकाणी राहिलो आहे, महाराष्ट्राच्या बाहेर पण राहिलो आहे, इंडियाच्या बाहेर पण राहिलेलो आहोत आणि खूप साऱ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागतात. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा महाराष्ट्रात राहतो, आपल्या आजूबाजूला आपले रिलेटिव्ज असतात, आपली लोकं असतात, सो आपण तेवढे निर्धास्त असतो, रिलॅक्स असतो आणि एकमेकांच्या फंक्शनला जाऊ शकतो, काही फंक्शन असेल तर. पण बाहेर राहिल्यावरती असं नसतं, म्हणजे आपण पटकन कोणाशी ओळख नाही करू शकत, कारण इतकं म्हणजे बाहेर राहून अनोळखी व्यक्तींवरती ट्रस्ट ठेवणं थोडंसं भीतीदायक पण असू शकतं. सो आम्ही दोघं ते मोस्टली अवॉइड करतो. पण लकीली आम्ही ज्या ठिकाणी आता राहतो ती लोकं खूप चांगली आहेत, म्हणजे आम्हाला असं वाटतं की आमचे आई वडीलच आमच्यासोबत राहतात, इतके छान आम्हाला ते ट्रीट करतात. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की भाज्या. तर एक बेसिक गोष्ट आहे की आपल्याकडे मेथीची भाजी ही वर्षभर मिळते, पण आम्ही ज्या ठिकाणी राहतो आहे, दिल्लीला म्हणा किंवा कुठेही म्हणा, मेथीची भाजी तुम्हाला अशी फक्त काही 2 ते 3 महिन्यासाठीच मिळते. ती एक खूप मोठी गोष्ट कॉम्प्रोमाइज केल्यासारखी वाटते. आणि त्यानंतर आपल्यासारख्या भाज्या इथे मोस्टली नाही मिळत. इकडे अशा वेगळ्या टिंडे, त्यानंतर असं काय वेगवेगळ्या भाज्या मिळतात, पण बेसिक टोमॅटो, शिमला मिरची ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. पण आपल्याला ज्या काही पावसाळ्यात येणाऱ्या फ्रेश नवीन भाज्या असतात, आपल्याकडे ज्या मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्याच लागतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, वडापाव, मिसळ ह्या अशा महाराष्ट्रीयन गोष्टी आहेत ना, ज्या आपण म्हणजे आपली एक शान आहे आपल्या महाराष्ट्राची, ते तुम्हाला सगळं कॉम्प्रोमाइज करायला लागतं. बेसिक म्हणजे फरसाण, आम्ही इतके तरसतो त्या फरसाणसाठी, कारण म्हणजे जेव्हा आपण आपल्या घरी राहतो तेव्हा त्या गोष्टीची आपल्याला किंमत नसते, पण आम्ही इकडे आल्यानंतर आम्ही त्या गोष्टींसाठी खूप खूप म्हणजे खूप तरसतो, कारण आपल्यासारखं फरसाण वगैरे नाही मिळत. ह्या लोकांची टेस्ट वेगळी आहे, ह्यांच्या खाण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत. त्यानंतर म्हणजे थोडंसं एक वेगळा एक फरक पडतो आणि आपल्याकडच्या खूप साऱ्या गोष्टी नाही मिळत इथे, त्यामुळे आम्हाला खूप कधी कधी असं हे होतं. कारण इडली, डोसा ह्या गोष्टीच आपण घरी करू शकतो, पण वडापाव, मिसळ ह्या गोष्टी तर बिलकुल मिळत नाही आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला कधी कधी असं घरी गेलो ना की फक्त म्हणजे त्या गोष्टी आम्ही इतक्या आवडीने खातो की असं वाटतं की ते किती स्पेशल आहे. तर ह्या गोष्टी मी ह्यासाठी तुमच्यासोबत शेअर करते की जेव्हा आपल्याकडे त्या गोष्टी असतात ना तेव्हा आपल्याला त्या गोष्टी म्हणजे असं काय वाटत नाही, पण बाहेर गेल्यानंतर त्या गोष्टींची खरंच किंमत कळते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ वगैरे आलं तर आम्हाला डबल रेट द्यावा लागतो त्या पिठासाठी. आणि मोस्टली तर मी तांदळाचं पीठ झालं, नाचणीचं पीठ झालं, मी माहेरूनच आणते, मोदकाचं पीठ झालं, कारण या गोष्टी इथे मिळणार नाही. आणि जरी म्हणजे सुपर मार्केट वगैरे त्या ठिकाणी मिळालं तर डबल रेट आपल्याला पेड करावा लागतो. तर या सगळ्या गोष्टी खूप वाटतात तितक्या सोप्या नाही आहेत. म्हणजे सगळ्यांना वाटतं की किती मस्त वेगळा शहर फिरायला मिळते, वेगळी सिटी एन्जॉय करायला मिळते, पण असं नाही आहे. बाहेर जे राहतात ना त्यांनाच आपल्या माणसांची किंमत खूप जास्त प्रमाणात कळते असं मी म्हणेन. अजून खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे नॉनव्हेज. तर मी तर अस्सल कोकणी आहे, म्हणजे लहानपणापासून आपण खात आलो आहे, आपल्या कोकणात तर खाल्लंच जातं, पण तीच गोष्ट आम्हाला कॉम्प्रोमाइज करायला लागते, स्पेशली मला. आणि आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथे सगळे ब्राह्मण लोक आहेत, त्याच्यामुळे तिथे अजिबात बिलकुल अलाउड नाही आहे. आम्हाला स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे. म्हणजे घर घेतानासुद्धा इतक्या गोष्टी विचारल्या जातात ना, जेव्हा तुम्ही बाहेरच्या स्टेटमध्ये जाताना तेव्हा, म्हणजे आपल्या स्टेटमध्ये सहज लोकांना दिलं जातं, म्हणजे घर म्हणा रेंटनी वगैरे, पण जेव्हा तुम्ही बाहेर जाताना तेव्हा तुम्ही म्हणजे जे आता बाहेर राहणारे आहेत त्यांनी हा अनुभव घेतला असेल की लिटरली तुमची कास्टसुद्धा विचारली जाते जेव्हा तुम्ही बाहेर राहायला जाता तेव्हा. लकीली मग आम्हाला एक छान घर मिळालं, ते ब्राह्मण लोक आहेत, पण आम्हाला एक क्रायटेरिया होता की नॉनव्हेज इथे अलाउड नाही आहे. सो आम्ही पण विचार केला थोडंसं कॉम्प्रोमाइज करायला पाहिजेच, कारण खूप घरं आम्ही शोधली आणि लिटरली आम्हाला अजिबात घर मिळत नव्हतं. म्हणजे इतकं सोपं नाही आहे जेव्हा आपण बाहेर राहतो आणि आपली फॅमिली असते, म्हणजे एका नवऱ्यासाठी असं असतंच ना की त्याची बायको व्यवस्थित राहावी. सो माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्यावरती ते जास्त दडपण होतं की आपण ज्या एरियात घर घेतो तो एरिया तरी ॲटलिस्ट चांगला पाहिजे. आणि लकीली आम्हाला तो एरियासुद्धा चांगला मिळाला आणि लोकंसुद्धा चांगली मिळाली. पण काही काही गोष्टी ह्या कॉम्प्रोमाइज करायलाच लागतात आणि आम्ही पण केल्यात, खूप जास्त केल्यात. आणि बाकीच्या पण गोष्टी झाल्या, म्हणजे पिठं वगैरे ते तर मी तुम्हाला सांगितले. तर मोस्टली मी घरी गेल्यावरती कपडे वगैरेचं जे ओझं आहे ते कमी करते, पण पीठ वगैरे या गोष्टी आठवणीने आणते. तर ह्या गोष्टी म्हणजे तुम्हाला ऐकताना खूप इझी वाटत असतील, पण आमच्यासाठी त्या इझी नाही आहेत. आणि आत्ता आम्ही लवकरच घरी जाणार आहोत, म्हणजे खूप महिने झाले आमच्या घरी जाणं झालं नाही, तर आम्ही घरी जाणार आहोत. आणि आम्ही म्हणजे मी तर पेणला गेल्यानंतर आमचा थोरातचा समोसा झाला, त्यानंतर मिसळ झाली, वडापाव झाला, या गोष्टी तर मी खाणारच आहे, कारण त्या एवढा मिस करते. आणि समोसा पण झाला ना तर इकडची टेस्ट खूप वेगळी आहे आणि आपल्याकडची टेस्ट खूप वेगळी आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात जसा वडापाव होतो ना, मी तुम्हाला लिहून देते, तसा वडापाव कुठेच होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आता घरी गेल्यानंतर आम्ही त्या गोष्टी सगळ्या म्हणजे लिटरली लिस्ट काढून ठेवल्या की कुठे काय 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 खायचं आहे, इतकं आम्ही ते मिस करतो आहे. आणि सासर माझं तुम्हाला माहितीच असेल, नगर साईड आहे. सो तिकडे पण खूप काही स्पेशल गोष्टी मिळतात, जसं की शेवभाजी झाला. तर तुम्ही म्हणाल शेवभाजी तर घरीसुद्धा करू शकतो, पण तसं नाही आहे. तिकडची एक स्पेशल टेस्ट आहे आणि ती आम्हाला म्हणजे किंवा आमच्या म्हणजे माझ्या सासरी ना खूप फ्रेश आणि छान भाज्यासुद्धा मिळतात, तर त्या भाज्या पण आम्ही खूप मिस करतो. तर आम्ही म्हणजे माझ्या सासरी काय काय खायचं आहे, काय काय आणायचं आहे आणि माहेरी गेल्यावरती काय काय खायचं आहे, काय काय आणायचं आहे याची लिस्ट करून ठेवली आहे. आणि मी गेल्यानंतर तर म्हणजे प्रत्येक आईवडिलांना वाटतं त्यांची मुलगी आल्यानंतर की हिच्यासाठी काय करू काय नको, ते त्यांची तयारी असतेच. सेम आहे सासरी पण, त्यांची पण तयारी असते की काय यांना खायला द्यायचं काय नाही द्यायचं. तर ह्या गोष्टी आम्ही फक्त आमच्या घरी गेल्यानंतरच अनुभव घेऊ शकतो. आता ज्या गोष्टी आधी आपल्यासाठी कॉमन असतात किंवा आपण बोलत असतो की वडापाव रोज नाही खायचा किंवा मिसळ चांगली नसते, पण त्या गोष्टींची आपल्याला तेवढी कदर नाही राहत आणि म्हणजे असं वाटतं की काय रोज तेच खायचं. पण आम्ही त्या गोष्टीसाठी वाट बघत असतो लिटरली की कधी घरी जातो आहे आणि कधी त्या गोष्टी खातो आहे. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यानंतर बाहेर राहणं म्हणजे इतकं सोपं नसतं. अगदी रेंटपासून, लाईट बिलपासून, मेंटेनन्सपासून घरातल्या एकूण एक गोष्टी आपल्याला विकत घ्याव्या लागतात. आणि आपण जेव्हा आपल्या घराच्या आजूबाजूला राहतो तेव्हा घरून वगैरे काही गोष्टी आपल्याला मॅनेज होतात किंवा आपल्याला एखादी गोष्ट नवीन घ्यायची असेल तर ती पण आपण पटकन घेऊ शकतो. पण जेव्हा आपण बाहेर राहतो ना तेव्हा थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण एखादी नवीन गोष्ट घ्यायची तर म्हणजे फॉर एक्झाम्पल खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण असं वॉशिंग मशीन झालं किंवा अशा काही गोष्टी जर घेतल्या तर त्या आपल्याकडे शिफ्ट करायच्या झाल्या तर त्या वस्तूची जी प्राईज आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसे आपल्याला पे करावे लागतात. सो मग त्या गोष्टीमध्ये पण थोडासा आपला हात मागे येतो की जाऊ दे यार, नाही घेऊ शकत आपण, म्हणजे घेतलं तर ते कसं न्यायचं, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. सो तिथेसुद्धा आम्ही थोडंसं कॉम्प्रोमाइजच करतो. आणि आत्ता आम्हाला एक छान घर मिळालेलं आहे जिथे त्यांनी खूप साऱ्या गोष्टी आम्हाला दिलेल्या आहेत. पण आम्ही असं सुद्धा राहिलेलो आहोत अशा ठिकाणी जिथे आमच्याकडे फक्त एक गादी आणि आमच्या एका बॅगमधल्या आणलेलं किचनचं जे सामान आहे त्याच्यात आम्ही आमचा संसार सुरू केलेला आहे. आणि जरी तो छोटासा असला तरी आम्ही त्याच्यात खूप सुखी आणि म्हणजे समाधानी आहोत. कारण तुमचं सुख आणि तुमचं समाधान हे प्रत्येक व्यक्ती म्हणजे प्रत्येकावरती डिपेंड असतं की तुम्हाला तुमची लाईफ कशी जगायची. तर अशा खूप साऱ्या गोष्टी असं वाटलं की आज तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण दिसतं फक्त लोकांना की किती छान मजा आहे तुमची, एन्जॉय करू शकता, पण असं नाही आहे. आमच्याकडे गाडीसुद्धा नव्हती, तर तुम्ही इमॅजिन करा, आम्हाला साधी भाजी जरी घ्यायला जायचं झालं तर विचार करायला लागायचा, रॅपिडो कॅबनी वगैरे, म्हणजे बाईक जी आहे ओला बाईक वगैरे त्या गोष्टींनी जाऊन आम्ही तिथे घ्यायचो. आणि फिरणं बाहेर थोडंसं असं असतं की सकाळी जाऊन संध्याकाळी आलं तर ठीक आहे, कारण अशा बाहेर ठिकाणी आपण जेव्हा राहतो ना तेव्हा थोडंसं व्यवस्थितच राहावं लागतं. आपण नीट राहिलो ना तर कसलंच टेन्शन नसतं. आणि स्पेशली मी कोकणामधून आहे, तर तुम्हाला माहिती असेल की आमच्याकडे फिश झाले, मटण झालं, चिकन झालं, या सगळ्या गोष्टी म्हणजे तेच खात आलो लहानपणापासून. आणि त्या गोष्टी सगळ्या आम्ही कॉम्प्रोमाइज करतो आहे. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहतो आहे त्या ठिकाणी आम्हाला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे नाही करू शकत. आणि आम्ही म्हणजे त्या गोष्टी मिळतसुद्धा नाही आहेत. कोकणामध्ये ज्या काही गोष्टी मिळतात त्या तर इथे बिलकुल मिळत नाही आहेत. आम्ही उन्हाळ्यामध्ये आपले हापूस आंबे वगैरे इतके मिस करत होतो, कारण आपल्याकडे जी गोष्ट 50 रुपयाला मिळते तिथे इकडे आम्हाला 200 रुपयाला म्हणजे पेड करून, ते पण खूप दिवस त्याची वेट करून मग ती गोष्ट मिळू शकते. इतकं म्हणजे इतक्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, सण साजरे करताना आपल्या लोकांची खूप आठवण होते. कारण फॉर एक्झाम्पल वटपौर्णिमा, इकडे कसं आहे की यांचा 15 दिवस आधी जो मंथ आहे तो कंप्लीट होतो आणि आपला 15 दिवसानंतर होतो, म्हणजे एक 15 दिवसांचा गॅप पडतो. सो वटपौर्णिमासुद्धा मला एकटीलाच साजरी करावी लागते आणि म्हणजे 2 वर्ष झाली मी एकटीच साजरी करते, पण ठीक आहे. पण इतकं चांगलं वाटते की ॲटलिस्ट बाहेर राहिलो किंवा कुठे राहिलो तरी संस्कृती मात्र आम्ही दोघं पण जपतोय. सगळे रूल्स आपले जे काय आहेत आपल्या संस्कृतीमध्ये, रीतिरिवाज, त्या सगळ्या गोष्टी आम्ही फॉलो करतो. पण असं वाटतं म्हणजे की आपली लोकं आपल्यासोबत असावी, आपली फॅमिली आपल्यासोबत असावी, किंवा कधी हळदी कुंकू असलं तर आपल्याकडे तर किती छान सगळं क्लायमेट असं, म्हणजे सगळं वातावरण छान असतं, सगळे एकत्र येतात, एन्जॉय करतात, किंवा कोणाच्या घरी बड्डे असेल तर त्यानिमित्ताने तरी भेट होते. तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. तर मला माझ्या सांगण्याचा एकच उद्देश आहे की लोकांना खूप सोपं वाटतं बोलायला की तुमची मजा आहे, तुम्ही इकडे तिकडे फिरता, पण मजा नसते, त्याच्यामागे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्या आम्ही नाही दाखवत. आणि मोस्टली मी जे काय ब्लॉगमध्ये तुम्ही आजपर्यंत बघितलं असेल की जे आनंदाचं आहे किंवा एक इंटरेस्टिंग आहे किंवा आम्ही कुठे गेलेलो असेल तर त्याच गोष्टी मी आजपर्यंत शेअर केलेल्या आहेत. कधी असे हर्ट झालेले वाईट आणि असे नाराज असे ब्लॉग मी कधीच शेअर करत नाही. पण आज असं वाटलं की बोलावं थोडंसं, म्हणजे शेअर कराव्या गोष्टी, की आपल्या महाराष्ट्रातल्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप व्हॅल्युएबल आहेत आणि त्याची किंमत आम्ही जेव्हा घर सोडून बाहेर राहायला आलो आहे तेव्हा आम्हाला त्याची किंमत कळली आहे. तर तुमच्याकडे सगळ्यांकडे त्या गोष्टी आता आहेत तर त्या नक्की जपा, आपली नाती जपा, लोकं जपा, आपले सण जपा. अशाच काही गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर केल्या. तर आज काही इंटरेस्टिंग नाही आहे, तुम्हाला ब्लॉग खरंच म्हणजे आवडला असेल तरच लाईक करा, मी तुम्हाला फोर्स नाही करणार. आणि नवीन असाल तर व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि लवकरच आम्ही घरी जाणार आहोत, मी माझ्या माहेरी जाणार आहे, तर तिथलेसुद्धा ब्लॉग मी शेअर करेन तुमच्यासोबत. कारण फिश खाताना, त्यानंतर चिकन मटण ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लवकरच आम्ही घरी जाणार आहोत, म्हणजे मी माझ्या माहेरी पण जाणार आहे, सासरी पण जाणार आहे, तर तिथल्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन की आम्ही काय काय करणार आहोत, कुठे कुठे जाणार आहोत, काय काय खाणार आहोत. म्हणजे पेड माझं जे माहेर आहे ते पेण आहे. तर पेणला काय काय जे स्पेशल आहे ना सगळं, त्या सगळ्या गोष्टी मी खाणार आहे. म्हणजे गांधी मंदिरजवळची पाणीपुरी झाली, शेवपुरी झाली, त्यानंतर थोरातचा समोसा झाला, त्यानंतर मी ज्या कॉलेजला जायची तिकडे मामीचा वडापाव म्हणून एक वडापाव फेमस आहे, तिथला वडापावसुद्धा मला खायचा आहे. त्यानंतर तांडेलची मिसळ, हालाकी आमच्या हॉटेलमध्ये या सगळ्या गोष्टी मिळतात, त्या तर मी खाणारच आहेत, पण त्या जे आता मी तुम्हाला प्लेसेस सांगितले तिथे काही गोष्टी म्हणजे आठवणी आहेत आणि छान वाटतं मग तिथे गेल्यानंतर. आणि ती आईस्क्रीम आहे जी नगरपालिकेच्या तिथे मिळते, ती एक आईस्क्रीम खायची. अशा सगळ्या गोष्टी मी खूप म्हणजे आवडीने करणार आहे, खाणार आहे, एन्जॉय करणार आहे, भले थोड्या दिवसांसाठी चाललो असेल तरी पण. आणि सासरी गेल्यावरती सुद्धा सगळे ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.